काल निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संदर्भामध्ये निकाल दिला आणि महाराष्ट्रामध्ये परत हेराफेरी झाली. ज्या हुकुमशाह पद्धतीने चिन्ह आणि पक्ष मिळवलं, पण त्या पद्धतीने लोकांचं प्रेम मिळेल का, हा प्रश्न सर्व लोकांना आहे. एकच सूर्य, एकच चंद्र आणि एकच शरदचंद्र या विचाराचे आम्ही सर्व युवक कार्यकर्ते आहोत. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब म्हणजेच राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादी म्हणजेच शरदचंद्रजी पवार साहेब. ज्या साहेबांनी लोकांना मोठं केलं, दाना घातला, पाणी घातलं, घरटं बनवलं, ते घरटंच आज त्या लोकांनी चोरून नेलं. ते सर्वसामान्य जनतेला कदापि मान्य होणार नाही. आम्ही सर्व युवक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आप आगे बढ़ो, हम सब आपके साथ हैं.